नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत करण्यात येणाऱ्या सोलार बिझनेसबद्दल आपल्या चॅनलवरती मी आतापर्यंत दोन ते तीन व्हिडिओ या ठिकाणी अपलोड केले होते आणि मित्रांनो त्या व्हिडिओला मला चांगल्या प्रकारे युवा शेतकऱ्यांचा असो किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा असो मला चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद मिळाला मित्रांनो. आणि युवा शेतकरी उत्सुक आहेत मित्रांनो नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन सोलार बिझनेसचा या ठिकाणी पूर्णपणे लाभ घेण्यासाठी. पण मित्रांनो याच्यामध्ये एक छोटीशी अडचण आपल्याला आली मित्रांनो. आता ती अडचण म्हणजे कोणती? ती अडचण म्हणजे मित्रांनो मला कमेंट्स बऱ्याच युवा शेतकऱ्यांच्या आल्या, दादा तुमचा पूर्ण व्हिडिओ आम्हाला समजला, तुम्ही माहिती देताय ती सुद्धा आम्हाला पूर्णपणे समजत आहे, पण आम्हाला सोलार प्रक्रियेमध्ये सोलार बिझनेस करण्यासाठी किंवा डीलरशिप घेण्यासाठी सगळ्या गोष्टीसाठी मित्रांनो एक व्यवस्थितपणे आम्हाला दादा तुम्ही एक पद्धतशीर एक व्हिडिओ बनवून आम्हाला अर्ज कसा करायचा किंवा सगळी फुल प्रोसेस मित्रांनो यासाठी कशी करायची ती आम्हाला तुम्ही स्पष्टीकरण द्या. तर मित्रांनो त्याच मुद्द्यावर आपण आज या या ठिकाणी जमलो आहोत. मित्रांनो व्हिडिओ एकदम छोटासा असणार आहे आणि व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे बघितल्याच्या नंतरच तुम्हाला या सोलार प्रक्रियेमध्ये सोलार बिझनेस करण्यासाठी कशा पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे आणि कोणत्या कोणत्या प्रोसेस तुम्हाला करायच्या आहे मित्रांनो अगदी दोन मिनिटांमध्ये तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे मित्रांनो. फक्त तुम्ही व्हिडिओला काळजीपूर्वक आणि कंटिन्यू पूर्ण बघा, कारण तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजणार नाही मित्रांनो. आणि थोडीशी चूक न करता आपल्याला हा पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, कारण आपल्याला पूर्ण प्रोसेस मित्रांनो या ठिकाणी न चुकता करायची आहे. शेतकऱ्यांच्या हक्काचं चॅनल Arvind Agro Tech मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. चला तर मित्रांनो थोडा वेळ न घालवता लगेच मुद्द्याकडे वळूयात. मित्रांनो सगळ्यात अगोदर गोष्ट येते की आपल्याला अर्ज करण्यासाठी कोणती वेबसाईट आहे, कोणते पोर्टल आहे ज्या ठिकाणून आपण अर्ज करू शकतो. आता मित्रांनो एक गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, सिम्पल वेबसाईट आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सहजपणे या ठिकाणी अर्ज करू शकता. आता ती वेबसाईट कोणती मित्रांनो कुठेही जाऊ नका, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला ती वेबसाईट दिलेली आहे, तिथून ती वेबसाईट तुम्ही कॉपी करू शकता किंवा डायरेक्ट त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. मित्रांनो ही झाली पहिली प्रोसेस. आता तुम्हाला या ठिकाणी दुसरी प्रोसेस करायची आहे म्हणजे अर्जाची माहिती. अर्जाची माहिती मित्रांनो म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कोणते कागदपत्र त्यासाठी लागणार आहेत, तुम्ही कोणते कागदपत्र त्यासाठी जमा करणार आहात. मित्रांनो तुम्हाला कागदपत्राबद्दल मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण तुम्हाला लगेच, कारण आपल्याला पूर्ण प्रोसेस तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगायची आहे. मित्रांनो त्यासाठी तुम्हाला तुमचं स्वतःचं आधार कार्ड, तुमचं स्वतःचं पॅन कार्ड, तुमचं एक बँक खातं, तुमचं बँक पासबुक ज्याला आपण म्हणतो, आणि स्वतःच्या जमिनीचा पुरावा. आता पुराव्यामध्ये मित्रांनो सात बारा किंवा रेंट ॲग्रीमेंट अशा प्रकारे तुम्ही कोणताही एक पुरावा देऊ शकता आणि स्वतःचा एक पासपोर्ट साईज फोटो. आता मित्रांनो या चार पाच कागदपत्रासोबत तुम्हाला अजून कोणतंही व्यतिरिक्त कागदपत्र यासाठी लागणार नाहीत. मित्रांनो आपण दोन मुद्दे लक्षात घेतले, अर्ज कुठून करायचा आणि कागदपत्र जमा कुठून करायचे. आता मित्रांनो अर्जाचं व्हेरिफिकेशन या ठिकाणी महत्त्वाचं आहे, हा आपला तिसरा मुद्दा आहे. मित्रांनो तुम्ही अर्ज केल्याच्या नंतर, डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर तुमच्या अर्जाचं या ठिकाणी व्हेरिफिकेशन होतं, म्हणजे तुमच्या अर्जाची पुष्टी केली जाते. आणि मित्रांनो मित्रांनो या व्हेरिफिकेशनला थोडासा टाइम लागू शकतो. आता मित्रांनो या ठिकाणी सोलार इन्स्टॉलेशनची मंजुरी, सोलार इन्स्टॉलेशन मंजुरी मित्रांनो तुम्हाला सोलार मंजूर होण्यासाठी थोडासा कालावधी लागणार आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा अर्ज करून मोकळे झालात मित्रांनो, तुम्हाला आता पुढची प्रोसेससाठी फक्त तुम्हाला वाट बघायची आहे. कालांतराने मित्रांनो तुमच्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल, तुम्हाला अर्ज प्रक्रियेमध्ये सगळं विचारलं जातं, मोबाईल नंबर, तुमचा आधार क्रमांक सगळं विचारल्याच्या नंतर तुम्हाला मंजुरीसाठी एक मेसेज येतो. ते मेसेज आल्याच्या नंतर त्या मेसेजद्वारे तुम्हाला कळ कळवलं जातं की तुमचा अर्ज, तुम्ही जो दिलेला अर्ज आहे तो पूर्णपणे यशस्वीरित्या मंजूर झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो मंजूर झाल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मित्रांनो या प्लांटमध्ये दोन घटक पडतात.
घटक एकमध्ये झिरो पॉईंट पाच मेगावॅट ते दोन मेगावॅटपर्यंत सोलार प्लांट बसवण्याची उपलब्धी तुम्हाला मिळते. आता त्याच्यापैकी तुम्हाला कोणती कोणता प्लांट बसवायचा आहे म्हणजे झिरो पॉईंट पाच ते दोन मेगावॅटपर्यंत तुम्ही सगळ्या प्रकारचे सोलार प्लांट बसवू शकता तुमच्याकडे असलेल्या जमिनीच्या किंवा जागेच्या हिशोबाने. मित्रांनो, तुम्हाला जर सांगायचं म्हणलं म्हणजे आपल्याकडे जर मित्रांनो एक मेगावॅटपर्यंत जर सोलार प्लांट बसवायचा असेल तर किमान दोन एकर वावर लागते, म्हणजे दोन एकर जागा लागते. दोन एकर जागामध्ये एक मेगावॅटपर्यंत या ठिकाणी आपण सोलार प्लांट लावू शकतो. मित्रांनो, याच्यामध्ये दोन दोन मेगावॅटपर्यंत उपलब्ध आहे, म्हणजे जवळपास चार एकरपर्यंत तुम्ही सोलार प्लांट लावू शकता. आणि मित्रांनो, आता घटक दोनमध्ये येणार काय, तुमच्याकडे जर ऑलरेडी काहीतरी डिझेल इंजन आहे, म्हणजे डिझेलवर तुम्ही काहीतरी वीज निर्मिती करताय किंवा तुमच्याकडे एखादा ऑलरेडी सोलार पंप आहे तर तो तुम्ही चेंज करून सुद्धा तुम्ही एक इलेक्ट्रिसिटीला एक सोलार प्लांट लावू शकता. म्हणजे चेंजेस केले जातात मित्रांनो आणि त्याच्यातून काही रक्कम कमी करून तुमच्याकडं एक नवीन सोलार प्लांट लावला जातो. आणि मित्रांनो, हे झाल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या जागेवर सोलार प्लांट उभा करणार आहात त्या ठिकाणी वीज कनेक्शन असणं म्हणजे लाईट कनेक्शन असणं या ठिकाणी गरजेचं आहे, ते अनिवार्य आहे. लाईट कनेक्शन असल्याशिवाय तुम्ही त्या जागेवर तुमचा सोलार प्लांट बसवू शकत नाही. आता शेवटचा मुद्दा याच्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला कंपनी निवडायची जर आहे सोलार प्लांटला तुम्ही कोणती कंपनी निवडणार आहात तर तुम्हाला गव्हर्नमेंटच्या यादीतीलच कंपनी निवडायची आहे. अदरवाईज तुम्ही या ठिकाणी प्रायव्हेट कंपनी कोणती निवडू शकत नाही. त्याच्यामध्ये दिलेल्या मित्रांनो ज्या गव्हर्नमेंट यादीतील ज्या कंपन्या आहेत त्या कंपनीपैकी तुम्ही कोणतीही एक कंपनी निवडा आणि त्याच कंपनीचा सोलार प्लांट तुमच्या घरी येऊन सेट होऊन जाईल. आणि शेवटी जाता जाता मित्रांनो एक छोटीशी महत्त्वाची टीप आहे ती तुम्हाला मी सांगून देतो. सोलार बिझनेससाठी अर्ज प्रक्रियेमध्ये मित्रांनो तुम्ही अर्ज भरल्याच्या नंतर व्हेरिफिकेशन, मंजुरी, तपासणी, पडताळणी मित्रांनो आणि इन्स्टॉलेशन या सगळ्या गोष्टीसाठी थोडा कालावधी या ठिकाणी लागू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्ही मधली कुठलीही कंपनी जी घूस घेणार आहे, घूस घेणार आहे म्हणजे मित्रांनो तुम्हाला पैसे देऊन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मटेरियल पोहोचवणारी कंपनी तुमच्या मधात येऊ शकते, ऑनलाईन तुम्हाला ती संपर्क साधू शकते मित्रांनो. तर या फसवणुकीपासून तुम्ही सावधान राहा, हे सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या योजनेमध्ये आपल्या रकमेव्यतिरिक्त कोणालाही तुम्हाला एक रुपयासुद्धा द्यायचा नाही आहे. तुमचे जे कोणी तुम्हाला मार्गदर्शन करणारे असतील त्यांना तुम्ही कोणालाही एक रुपया देऊ नका. मित्रांनो या बाबतीत तुम्हाला कुठलीही प्रश्न, कुठलाही शंका जर असेल मित्रांनो तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बिनधास्तपणे कमेंट्स करू शकता. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आतापर्यंत ज्या युवा शेतकऱ्यांना सोलार बिझनेसबद्दल सुद्धा काही गोष्टी समजल्या नसेल त्यांनी या व्हिडिओच्याच कमेंट्समध्ये, तुम्हाला दुसरीकडे जाण्याची गरज नाही, तुम्ही याच व्हिडिओच्या कमेंट्समध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर मला देऊ शकता. तुमचा व्हॉट्सअप नंबर माझ्यापर्यंत आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला त्याही ठिकाणी मी पूर्ण प्रोसेस व्हॉट्सअपला तुम्हाला शेअर करून देईल मित्रांनो. आणि तीही सुद्धा संपूर्ण मराठीमध्ये, तुम्हाला एक एक शब्द त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये नसणार आहे, पूर्ण मराठीमध्ये मित्रांनो तुम्हाला विश्लेषण करून एक तुमच्यासाठी एक बॅकग्राऊंड तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत डीलरशिप घेण्यापर्यंत संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये मी दिलेली आहे मित्रांनो. ते करण्यासाठी तुम्हाला फक्त आपल्या या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर मला सेंड करायचा आहे. चला तर मित्रांनो, कुसुम योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रियेची माहिती तुम्हाला पूर्णपणे समजली असेल अशी आशा करतो. आणि मित्रांनो अशाच प्रकारच्या नवीन नवीन आणि योजनेबद्दल रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या शेतकऱ्यांच्या हक्काचं चॅनल Arvind Agro Tech चॅनलला सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो तुमचं सबस्क्राईब या ठिकाणी भरपूर महत्त्वाचं ठरतं, यातून मला ऊर्जा मिळते मित्रांनो आणि तुमच्यासाठी उत्कृष्ट प्रकारची सर्व मराठीमध्ये माहिती आणण्यासाठी मित्रांनो मला उत्स्फूर्ती मिळते. मित्रांनो भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.